विटा तालुक्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने शेतीचे आणि बागांचे अतोनात नुकसान झालंय. सांगली जिल्ह्यात अवकाळी वादळी पावसाने थैमान घातले. या वादळाने विटा तालुक्यात शेकडो एकर शेतीचे आणि बागांचे नुकसान केले. यामध्ये द्राक्ष, केळी, डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. या नुकसानीचा आकडा साडे तीन कोटींवर पोहोचला आहे. सांगली जिल्ह्यात रविवारी रात्री अवकाळी पावसासोबत मोठे वादळ झाले. या वादळाने विटा तालुक्यातील शेतीला मोठा फटका बसला. विशेष करून द्राक्ष, केळी, डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. तालुक्यात या वादळाने एकशे वीस एकर केळींच्या बागा, नव्वद एकर द्राक्ष बागा आणि दहा एकर डाळिंब बागा, त्याचप्रमाणे ब्याऐंशी घरे, एकशे एकाहत्तर शेड, तीन पॉलीहाऊस आणि बारा जनावरे जखमी झाले असून एक जनावर मयत झालंय. या वादळाने आळसंद, विटा, भाळवानी सर्कल, बलवडी, कार्वे या भागात तीन कोटी पस्तीस लाख रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे तहसीलदार कल्पना ढोबळे यांनी संयुक्त पथकाद्वारे वेगाने या नुकसानीचे तातडीने पंचनामे केले.
पण भाळवणी सर्कलमधल्या आळसंद गावामध्ये आहे. याच्यामध्ये प्राथमिक अंदाजानुसार ब्याऐंशी घरं, एकशे एकाहत्तर छप्पर म्हणजे गोठा वगैरे छप्पर, तीन पॉली हाऊस, बारा जनावर पैकी एक मयत असं नुकसान झालेलं आहे. आणि शेतीचं म्हटलं तर केळी बागांचं नुकसान एकशे वीस एकर, द्राक्ष बागा पाच एकर, डाळिंब पाच एकर आणि इतर पपई वगैरे जसं काही असेल तर ते दहा एकर असं नुकसान झालेलं आहे. आणि एकूण आकडा तीन कोटी पस्तीस लाखापर्यंत प्राथमिक अंदाजानुसार नुकसानीचा गेलेला आहे.
ही एक एकरची बाग होती आणि आता मला वाटतं ह्याचं जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के घड बाहेर पडलेलं होतं आणि ती जवळजवळ एक पंधरा दिवसापूर्वी विक्रीला, तीन आठवड्यात पंधरा दिवसात विक्रीला जाणार होतं. जी वादळ आलं त्या वादळात बुंद्यातून ही घड खाली पडलं, निसटलं. आणि सर्वसाधारण माझ्या अंदाजाने ही लुचकानगी सर्वसाधारण पाच साडेपाच लाखाची लुचकानगी.
रविवारी संध्याकाळी मोठं वादळ आलं, वारं दहा मिनिटाचं वादळ होतं, पण तीव्रता एवढी जास्त होती की त्या तीव्रतेच्या पुढं सर्व फळबागांचं नुकसान झालेलं आहे. केळी बागांचं जास्त नुकसान झालेलं आहे. केळी बागांचं जास्त नुकसान झालं, त्याचबरोबर काही डाळिंबीच्याही बागा आहेत. आणि सोमवार सकाळपासून आमची यंत्रणा पूर्णपणे पंचनाम्याच्या मार्गी लागलेली आहे. जवळजवळ सगळ्या शेतांचं पंचनामे आम्ही पूर्ण करून घेतलेले आहेत आणि अहवाल आम्ही एक दिवसात सादर करत आहे आणि महसूलच्या माध्यमातून आम्ही दोघांनी पंचनामे एकत्रित केलेले आहेत.
काय शेतीमध्ये असं स्पेसिफिक काय कुठल्या बागा आहेत, काय कसं?
ह्यात महत्त्वाची बाग केळी बाग आहेत आणि त्या अक्षरशः काढणीच्या मार्गावर आलेल्या होत्या. दहा ते पंधरा दिवसामध्ये ते पीक निघणार होतं. अशा अवस्थेमध्ये त्याचं नुकसान झाल्यामुळं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर त्याच्या दृष्टीने जे काही शेतकऱ्यांना नॉर्म ठरले आहे फळबागांना नुकसान भरपाईचा, त्यावर जास्तीत जास्त आम्ही नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न.